सावित्री, विद्याविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली आणि गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र कसले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षण हे दूध आहे वाघिणीचे, शिक्षण हे दूध आहे वाघिणीचे, ते मी माझ्या लेकरांना देणार होते, ते मी माझ्या लेकरांना देणार होते. शेळपटासारखं जगलात तर काम तमाम होतं आणि वाघासारखं जगलात तर नाम होतं. कार्य खडतर होतं, पण आम्ही देखील शिवरायांच्या मावळ प्रांतातील वंशज होतो. माघार घेणे हे आमच्या रक्तातच नव्हतं, माघार घेणे हे आमच्या रक्तातच नव्हतं. सावित्री, तुझ्या लेकीच्या पंखात आज आकाशात झेपवण्याचे बळ आहे. सावित्री, तुझ्या लेकीच्या पंखात आज आकाशात झेपवण्याचे बळ आहे. तू केलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचेच हे फळ आहे. तू केलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचेच हे फळ आहे. जय हिंद, जय.
नवी व्यंकटी बाराटे, वर्ग पाचवा. सर्वांना माझा नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज 3 जानेवारी म्हणजेच क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले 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 व यांची जयंती आज. याबद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच थोर समाज सुधारिका व मुख्याध्यापिका होत्या. त्यांचे पूर्ण त्या वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्यांचे पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिबा फुले असे होते. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई नवसे असे व वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील असे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जाता जाता एवढेच म्हणेन, जाता जाता एवढेच म्हणेन, नसत्या सावित्रीबाई तर कशी शिकली असती आपली माय? जर नसत्या सावित्रीबाई तर कशी शिकली असती आपली माय? जर नसत्या सावित्रीबाई तर कशी शिकली असती माझी माय? जर नसत्या सावित्रीबाई तर कशी शिकली असती माझी माय?
किती सोसले तरीही तिने शिकवले, किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले.
अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव उमा बालाजी आढाव, वर्ग पाचवा. आज 3 जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. यानिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. पूर्वीच्या काळी स्त्रियांना शिकण्याची परवानगी नव्हती. चूल आणि मूल एवढेच त्या काळी स्त्रियांना दिले गेले होते. त्यामुळे वाचन लेखन याचा स्त्रियांशी दूरपर्यंत कसलाच संबंध नव्हता. या अनिष्ट पद्धत मोडून काढण्यासाठी थोर महात्मा फुले मुलींना शिक्षणाचा हक्क मिळवून देण्यासाठी थोर महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी मुलीसाठीची पहिली शाळा पुणे जिल्ह्यात स्थापन केली. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जाता जाता एवढेच म्हणेल, अंधारातून प्रकाशाकडे ज्यांनी आम्हाला पोहोचवले, अंधारातून प्रकाशाकडे ज्यांनी आम्हाला पोहोचवले, चूल आणि मूल या पलीकडे ही जग हे ज्यांनी दाखविले, चूल आणि मूल या पलीकडे ही जग हे ज्यांनी दाखविले, त्या शिक्षणकर्त्या सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. त्या शिक्षणकर्त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
राजू इंगोले, वर्ग पाचवा. आज मी सावित्रीबाई फुले यांच्या निमित्त जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. व्रता स्त्रियांची, व्रता स्त्रियांची ज्योती सावित्रीने जाणली, ज्योती सावित्रीने जाणली. प्रत्येकाच्या घरी अविरत ज्ञान गंगा आणली, अविरत ज्ञान गंगा आणली. सूर्यप्रमाण ते दिसणाऱ्या व्यासपीठ, चंद्रप्रमाण शीतलता देणाऱ्या परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होत्या. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जाता जाता एवढेच म्हणेल, जाता जाता एवढेच म्हणेल.
इंगोले, वर्ग पाचवा. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासारखेडा, तालुका जिल्हा नांदेड. सावित्रीबाई तर मुलांना शाळेत पाठवायची, खूप शाळेत पाठवायची, परतून नाही जात परतून येत होते. लोकांना म्हणजे लोकांना स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. माझे नाव नंदनी अनिल खंदारे, वर्ग पाचवा, वर्ग पाचवा. सर्वांना माझा नमस्कार, सर्वांना माझा नमस्कार. आज 3 जानेवारी, 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे, यांची जयंती आहे व त्यांचा जन्मदिवस आणि बालिका दिन म्हणून आज आपण सर्वजण साजरा करीत आहोत. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. एवढे एवढे जाता जाता एवढेच बोलावे वाटते की, जाता जाता एवढेच बोलावे वाटते की स्त्रियाच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियाच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज अमर आहे ती सावित्री, म्हणून तर आज अमर आहे ती सावित्री.